पुरातत्व विभाग आणि कोल्हापूर जिल्हा प्रशासन त्यांच्या नियोजनशून्य अभावामुळं म्हणजे समन्वयक दोघांमध्ये नसल्यामुळे काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघ नक्क्या कोल्हापूरमध्ये आल्या आल्याने त्याचं दिमागदार उद्घाटन होत असतानाही अगदी फक्त कोल्हापूर जिल्ह्यातील एक लोकप्रतिनिधी पालकमंत्री उपस्थित होते दहा लोकप्रतिनिधी अनुपस्थित होते मग पुरातत्व विभाग माहिती देत नाही का जिल्हा प्रशासनाला तसेच ज्या पद्धतीनं अगदी म्हणजे एरवी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी त्यावेळी तुम्हाला शिवाजी महाराज लागतात आणि मग तुम्हाला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघ आल्यानंतर तुम्ही कुठं होता हा पण प्रश्न आज कोल्हापुरातील जनता तुम्हाला विचारणार आहे खरं तर जिल्हा प्रशासन आणि पुरातत्व विभाग यांच्यात समन्वय नाही हो आहे कारण स पुरातत्व विभागानं जिल्हा प्रशासन एवढा मोठा दिमागदार कार्यक्रम घ्यायला पाहिजे होता मोठ्या सोहळा मोठा घ्यायला पाहिजे होता पण ह्या दोघांचं समन्वयाचा अभाव असल्यामुळे कार्यक्रम अगदी छोट्या पद्धतीने झाला आणि पालकमंत्री एकच नऊ लोकप्रतिनिधी दहा लोकप्रतिनिधी गैरहजर लोकप्रतिनिधी आज तुम्हाला दरवेळी जर दर छत्रपती शिवाजी महाराज लागत असतील तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी सतत तुम्ही शिवाजी महाराजांच्या घोषणा देत असता आणि मग काल उद्घाटनला वाघ नक्याच्या उद्घाटनला लोकप्रतिनिधी अनुपस्थित होते आणि खुर्च्या रिकाम्या होत्या शेजारी असणाऱ्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना बसवून तुम्ही खुर्च्या भरून घेतल्या हा खरोखर जिल्हा प्रशासन आणि पुरातत्व विभागाचा निषेध करावा तेवढा हो थोडा आहे आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एने प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे चे नंदिनी जाधव नगर शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर मल्हार रामगिरी तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी मल्हार रामगिरी हातकणंगले पॅनोरामा हिल्स आंबा सह्याद्रीच्या खुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःच फार्म हाऊस पद्मवीरा सिटी जयसिंगपूर एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा वन अँड टू बी एच के होम्स प्रोजेक्ट